Arvind केजरीवालांच्या आम आदमी पार्टीचा पराभव होण्यामागे आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेस. इंडिया आघाडीमधून भाजप विरोधी पक्ष लोकसभा निवडणूक एकत्र लढले, पण स्थानिक पातळीवर राज्यांच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होतं असा प्रश्न आजच्या दिल्लीच्या निवडणुकीनंतर उपस्थित होतोय. काँग्रेस आणि आपच्या इगोमुळे केजरीवालांचा पराभव तर झालाच, पण सत्ताही गेली. पाहुयात यावरचा हा Special Report.
दिल्लीत इंडियासाठी काँग्रेस ठरली आपदा. काँग्रेसमुळेच दिल्लीत आपची सत्ता गेली. दिल्ली विधानसभा निवडणुकीनंतर हे चित्र इंडिया आघाडीला बघायला मिळालं असतं, पण याच दोन्ही नेत्यांनी जर आपला इगो बाजूला ठेवला असता तर. हे आम्ही नाही म्हणत, तर इंडिया आघाडीचे नेतेच म्हणतायत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपसारखं कडवं आव्हान समोर असताना आम आदमी पक्ष आणि काँग्रेस हे वेगवेगळे लढले आणि याचाच परिणाम म्हणजे आपवर स्वतःचाच बालेकिल्ला गमावण्याची वेळ आली. काँग्रेसने दिल्ली विधानसभा स्वबळावर लढल्यामुळं आपचा 17 जागांवर पराभव झाला. यात राजेंद्रनगर, संगम विहार, नरेला, तिमारपूर, आदर्शनगर, बादली, मादीपूर, विकासपुरी, द्वारका, नवी दिल्ली, जंगपुरा, कस्तुरबा नगर, मालवीय नगर, मेहरोली, छत्तरपूर, त्रिलोकपुरी, मुस्तफाबाद या ठिकाणी काँग्रेसमुळे आपचा पराभव झाला. याचा फटका आपचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही बसला. आपचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचाही त्यामुळेच पराभव झालाय.
आम आदमी पक्षाचा मुस्लिम, दलित आणि झोपडपट्टीमधील मतदारावर भरोसा होता, परंतु त्याच मतदारामध्ये काँग्रेसनं चांगली कामगिरी केलेली आहे. काँग्रेसनं चांगली मतं खाल्लेली आहेत आणि दुसरीकडे MIM OBC पक्षानं सुद्धा मुस्लिम मतं चांगली खाल्लेली आहेत. त्याचाच फटका आम आदमी पक्षाला बसला.
दिल्लीतल्या पराभवानंतर इंडिया आघाडीतली धुसफूसही चव्हाट्यावर आली. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी इंडिया आघाडीतल्या याच बेबनावावर निशाणा साधलाय. ओमर अब्दुल्ला यांनी एक्सवर एक मीम शेअर केलं. महाभारतातील एका साधूचा व्हिडिओ शेअर करत और लढो आपस में असं म्हणत आप आणि काँग्रेसच्या संघर्षावर टीका केली. दिल्लीतल्या निकालानंतर आता इंडिया आघाडीत काश्मीर ते कन्याकुमारी वादाचे फटाके फुटायला सुरुवात झाली आहे.
कि अगर आप और कांग्रेस दोनों का जो राजनैतिक प्रतिद्वंदी है, मैं शत्रु नहीं कहूँगा, वो भारतीय जनता पार्टी है। हमको भारतीय जनता पार्टी की हराने के लिए, सत्ता से दूर करने के लिए आप भी लड़ती है, कांग्रेस भी लड़ती है, लेकिन अलग अलग लड़ते हैं।
अगर एक साथ होते तो दिल्ली का नतीजा डेफिनेटली पहले एक घंटे में ही बीजेपी की हार सुनिश्चित हो जाती.
2020 साली काँग्रेसला फक्त 4.3% मतं पडली होती. आपला 53.8% मतं आणि भाजपला 38.7% मतं पडली होती. भाजपला दिल्ली विधानसभेचं लक्ष गाठण्यासाठी केवळ 5 ते 7% मतदान आपल्याकडे ओढायचं होतं आणि हेच भाजपनं हेरलं. काँग्रेसनं केजरीवालांच्या आपची 2 ते 2.25% मतं घेतली आणि काँग्रेसच्या मतांच्या टक्केवारीचा आकडा 4.3 वरून 6.3 टक्क्यांच्या वर गेला. दुसरीकडे भाजपनं आखलेल्या रणनीतीमुळे भाजपच्या मतांची टक्केवारी 38.7 टक्क्यांवरून 45.7 टक्क्यांवर नेणं शक्य झालं आणि विजय खेचून आणता आला. लोकसभा निवडणुकांआधी मोठा गाजावाजा करत इंडिया आघाडीची स्थापना केली. लोकसभेत हातात हात घालून एकत्र लढत मॅनेजमेंटची झलकही भाजपनं दाखवली. पण विधानसभा निवडणुकांच्या वेळी इंडिया आघाडीनं आणि विशेष करून काँग्रेसनं इगोच्या नादात 3 राज्य गमावली. महाराष्ट्रात शिवसेनेसोबत जागा वाटपाच्या भांडणात एकमेकांविरोधातच उमेदवार उभे केले. हरियाणात आपने उमेदवार दिल्यानं सत्तेच्या जवळ जाणारी काँग्रेस पुन्हा सत्तेपासून दूर राहिली. आता दिल्लीतही एकमेकांविरोधातच लढल्यानं आपच्या 17 जागा पडल्या. दिल्लीतल्या निकालानंतर फक्त आत्मचिंतनाची भाषा एसी रूममध्ये न करता ग्राउंडवरही करण्याची गरज इंडिया आघाडीतल्या सगळ्याच पक्षांना आहे.
मैं राहुल गांधी जी के लिए केवल इतना ही कहूंगा कि ताउम्र गालिब हम यही भूल करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना साफ करते रहे.
Bureau report, NDTV Marathi.